मी एका लहानशा खेडेगावातील होते, जिथे जवळजवळ शिक्षण नव्हते. लोक अजूनही जुन्या काळात जगत होते. परंपरांच्या नावाखाली इथले लोक आजही अशिक्षित असल्याचा दाखला देत होते. आणि अशाच एका जुन्या परंपरेला मी बळी पडले होते. मी फक्त अकरा वर्षांची होते तेव्हा माझ्या वडिलांनी मला लाल रंगाची साडी विकत घेतली होती. गंगू, ही घालून ये म्हणाले. मी माझ्या बाहुलीशी खेळत होती. आज मी त्यांचे लग्न आयोजित केले होते. मी माझ्या सर्व मैत्रिणींनाही बोलावले होते. मी म्हणाले, बाबा, तुम्ही हे माझ्यासाठी आणले आहे? मी माझ्या बाहुल्यांच्या लग्नात ते घालू शकेन म्हणून. मी ती सुंदर लाल साडी माझ्याबरोबर सजवलेल्या टेबलाजवळ ठेवली. जाऊन तिच्याकडे बघत असताना बाबा म्हणू लागले की तू मोठी झाली आहेस, आता तुझे बाहुल्यांशी खेळण्याचे वय नाही. बाबांनी मला रागाने टोमणा मारला आणि बेडवर ठेवलेल्या माझ्या बाहुली आणि बाहुला हातात धरून म्हणाले, चल आता जातो, साडी नेसून तयार हो, रात्री अनेक पाहुणे येणार आहेत. असं म्हणत बाबांनी माझी बाहुली आणि बाहुला बाहेर काढला. त्यावेळी मी त्या लाल साडीकडे बघण्यात तल्लीन झाले होते. ती खूप सुंदर साडी होती. मी याचा विचार करत होते की आज बाबांना काय झाले माहीत नाही. त्यांनी मला कधी सणासुदीलाही कपडे दिले नाही. माझी आई वारली तेव्हा मी फक्त चार वर्षांची होते. मी माझ्या वडिलांची एकुलती एक मुलगी होते. माझी आई आजारी पडू लागली. नंतरचे मला आठवत नाही. माझ्या मनात फक्त एक गोष्ट येते की मला एक आई होती आणि ती माझ्यावर खूप प्रेम करायची. त्यानंतर मी माझ्या शेजारच्यांच्या दयेवर वाढले. मग मी ती साडी नेसली. बाबांनी सोबत लाल रंगाचा परांदा आणला होता आणि सोबत लाल रंगाच्या बांगड्या दिल्या होत्या. मोठी लाल असलेली ओढणी होती. सुंदर घुंगरू असलेली ज्युती पण होती. शेजारच्या मावशी घरी आल्या तेव्हा मी सर्व काही परिधान करून खूप गोंडस दिसत होते. त्या साडीत मला आनंदी पाहून ती म्हणाली, गंगू मुली, तुझी अक्कल मेली आहे का? तू एवढ्या आनंदात का आहेस? मी म्हणाले, मावशी, हे बघा, बाबांनी माझ्यासाठी एवढी सुंदर साडी आणली आहे आणि त्यातल्या मोत्याचे मणी बघा किती भरलेले आहेत. ती म्हणाली, हो, कारण आज तुझे लग्न आहे. हे ऐकून मला हसू आले. मी म्हटलं, आज खरंच माझं लग्न आहे का, जसं मी माझ्या बाहुल्यांचे करते? मावशी हो म्हणू लागली. मग मला मेकअप टेबलजवळ घेऊन बसवले. माझ्या चेहऱ्यावर मेकअपही लावला गेला. आता मी अजूनच गोंडस दिसू लागले. मी फक्त अकरा वर्षांची होते, पण मी खूप सुंदर आणि अगदी जापानी बाहुलीसारखी दिसत होती. माझा गुलाबी पांढरा रंग, मोठे तपकिरी केस आणि तपकिरी डोळे. मी मेकअपशिवायही माझ्या सौंदर्याने सर्वांना आश्चर्यचकित करायची. पण आज मला खास तयार केले गेले होते, कारण माझं लग्न होतं. अगदी जसं मी माझ्या बाहुल्यांचे करायची. ज्या वयात मी होते मला फक्त लग्न हा शब्द माहीत होता की ती वधू बनते, बरेच पाहुणे तिला पैसे देतात, तिला चांगले खायला मिळते आणि मग ती निरोप घेते आणि तिच्या बाहुल्यासोबत निघून जाते. मला यापेक्षा जास्त काही माहीत नव्हते. अकरा वर्षाच्या मुलीला दुसरे काय माहीत असेल? माझ्या लग्नाची मिरवणूकही सायंकाळनंतर आली होती, पण ती लग्नाची मिरवणूक मोजक्याच लोकांची होती. मी माझ्या शेजारच्या मावशीला म्हणाले की माझा बाहुला पण सोबत आला आहे. मावशी म्हणाल्या, शांत बस, पंडितजी काही वेळाने येतील आणि जे सांगतील ते करत राहा. मी म्हणाले, ठीक आहे, पंडितजी म्हणतील ते मी करेल. आणि थोड्याच वेळात पंडितजी आले. त्यांनी जे सांगितले मी ते करत राहिले.
जेव्हा मला माझ्या वराच्या गळ्यात हार घालायचा होता, माझे हात मानेपर्यंतही येत नव्हते. तो खूप उंच आणि मजबूत माणूस होता. मग माझ्या वडिलांनी मला त्यांच्या मांडीत घेतले आणि त्यांच्या गळ्यात मी माळ घातली. पंडितजी देखील हे सर्व आश्चर्याने पाहत होते. त्याचा पेच दूर करण्यासाठी माझे बाबा म्हणू लागले, पंडितजी, ती लहान आहे, तिचे हात वराच्या गळ्यात पोहोचू शकत नाहीत, म्हणून तिला आपल्या मांडीत घेऊन हार घातला आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा. पंडितजी हे सर्व आश्चर्याने पाहत होते आणि म्हणाले, तुम्ही हे खूप चुकीचे करत आहात. एवढ्या कवड्या मुलीचे लग्न करत आहात. निदान ती अठरा वर्षांची होईपर्यंत तरी तिचे लग्न व्हायला नको होते. बाबा म्हणू लागले, मी आजारी आहे, माझ्या जगण्याची आशा नाही आणि तिची आईसुद्धा जिवंत नाही. मी मेलो तर तिचे कोण होईल? म्हणून मला वाटते की तिला भक्कम आधार मिळावा तर मी शांतपणे मरू शकेन. मग बाबा थोडासा राग दाखवून म्हणाले, पंडितजी, तुम्ही स्वतःच्या कामावर लक्ष द्या. तुम्हाला या कामासाठी पैसे दिले आहेत, तुम्ही तुमचे काम करा. पंडितजी म्हणाले, ठीक आहे. मग त्यांनी माझे लग्न लावून दिले आणि मग बाहेर गेले. थोड्याच वेळात माझ्या शेजारच्या मावशीने मला लग्नाचे जेवण आणून दिले. मी मनापासून जेवले होते. मी बाहेर आले तेव्हा बाहेर पुरुषांची खूप गर्दी होती आणि शेजारच्या काही महिलाही आल्या होत्या. माझ्याकडे आश्चर्याने बघितले जात होते. शेजारच्या मावशीने मला आणून एका माणसासोबत बसवले. हा तोच माणूस होता ज्याच्या गळ्यात माझ्या वडिलांनी मला पकडून गळ्यात मी हार चढवला होता. मला वाटत होतं की माझा बाहुला दुसराच कोणीतरी असेल. या माणसाशी माझं लग्न कसं होणार? मी मनात विचार करत होते की ज्याप्रमाणे माझ्या बाबांनी मला आपल्या कुशीत घेऊन हार घातला होता तसाच माझा भावी बाहुलासुद्धा करेल. तो माझ्यासारखाच तरुण असावा. त्यालाही लग्नाचे विधी कसे पूर्ण करायचे हे माहीत नसावे आणि त्याच्या जागी त्याच्या वडिलांनीही गळ्यात हार घातला असेल. मी इकडे तिकडे अंगणात बघत होते आणि माझ्या त्याच वयाचा बाहुला शोधत होते. मला माझा बाहुला कुठेच दिसला नाही. तेव्हा मी माझ्याजवळ बसलेल्या त्याच माणसाला म्हणाले, काका, आज माझं लग्न झालंय, पण माझा बाहुला मला कुठेही दिसत नाही. ज्याच्याशी माझे लग्न झाले आहे तो माझा बाहुला कुठे आहे? माझ्या या विधानावर तो मोठ्या रागाने उत्तर देऊ लागला आणि म्हणाला, चुप बस, काका असतील तुझे वडील. असे रागाने बोलल्यावर मी खूप घाबरले आणि शांत बसले. काही वेळाने मी त्याच्यासोबत वडिलांचा उंबरठा ओलांडला होता. बाहेर एक ऑटो उभा होता. त्याने मला मागच्या सीटवर बसवले आणि आता माझे हृदय जोरात धडधडू लागले होते. जरी मला माहीत होते की मी उद्या माझ्या बाबांच्या घरी परतणार आहे. माझ्या बाहुल्यांची लग्ने अशीच व्हायची. मी त्यांचे लग्न करायची आणि दुसऱ्याच दिवशी माझी मैत्रीण मला बाहुली परत करायची. पुढच्या आठवड्यात दोघांचं पुन्हा लग्न करू असं ती म्हणायची. मी आनंदाने माझी बाहुली माझ्याजवळ ठेवायची. तो माणूस माझ्या शेजारी बसताच त्याने माझा हात धरला. मला कळत नव्हते की त्याच्या हाताने असे का केले की मी गोंधळून जाऊ लागले. मी त्याच्याकडे पाहिले. त्याचे डोळे माझ्याकडे पाहताच माझे शरीर का थरथर कापू लागले ते कळेना. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य पसरले होते. आता मला त्या माणसाची भीती वाटू लागली. मी लहान होते, पण तो माझ्याकडे इतक्या धीरगंभीर नजरेने बघत होता की मला माझ्या अंगात टोचल्यासारखे वाटले. मी हात सोडवायचा प्रयत्न केला तेव्हा त्याने मला जोरात दाबले की मी किंचाळू लागले. मी म्हणाले, हात सोडा, मला वेदना होत आहेत. तो म्हणाला, गप्प बस, मी तुला पाहिजे ते करेन, समजले? तो खूप रागीट माणूस होता. मी घाबरून बसले. काही वेळाने रिक्षा एका घरासमोर थांबली. त्याने रिक्षा ड्रायव्हरला पैसे दिले आणि तो बाहेर पडला. त्याने मला बाहेर पडायला सांगितले.
टॅक्सी आता निघून गेली होती. त्याने दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडला आणि समोर एक तरुण स्त्री उभी होती. तिचे वय अंदाजे अठ्ठावीस ते तीस वर्षे असेल. माझ्याकडे आणि त्या माणसाकडे आश्चर्यचकित डोळ्यांनी ती पाहत होती. तो म्हणू लागला, मागे हट, तू काय माझा रस्ता अडवला आहे? हे ऐकून ती मागे सरकली. तिचा रंग पूर्णपणे फिका पडला होता. आम्ही आत शिरताच ती म्हणाली, रमेश, तुला लाज नाही वाटत? तू इतक्या लहान मुलीशी लग्न केलंस? तिचे वय पहा. तो बोलू लागला, फालतू बोलू नकोस. तो म्हणाला, आणि तू जास्त बोलशील तर मी तुझा चेहरा मोडून टाकेल. मी तुझे केस पकडून तुला बाहेर काढेल. दुष्ट स्त्री, येताच मला आणि माझ्या पत्नीला टोक लावू नको. समोरच्या खोलीतून दुसरी एक बाई बाहेर पडल्याचे ऐकू येत होते. तिने पांढरी साडी नेसलेली होती आणि डोक्यावरचे केसही पांढरे होते. मला आणि त्या माणसाला बघून ती त्याच्यावर ओरडायला लागली. म्हणाली, अरे नालायक, तू हे काय केलं? एवढ्या लहान मुलीशी लग्न केलं? तुला लाज नाही वाटत? तो म्हणू लागला, अम्मा थांब, मी पाप केलं नाही, लग्न केलं आहे. मला वारस हवा आहे म्हणून. या मनहूस महिलेने तर माझा जीव गुदमरण्याचा निर्णय घेतला आहे. गेली दहा वर्षे मी तिला पोषण करत आहे, पण तिने माझ्यासाठी एका मुलालाही जन्म दिला नाही. म्हातारपणात मलाही आधार हवा आहे. ती बाई म्हणाली, अरे नालायक, तुझ्या म्हातारपणात तुला साथ देण्यासाठी ही लहान वयाची मुलगीच मिळाली होती का? स्वतःकडे बघ आणि या मुलीला बघ. तो म्हणू लागला, अम्मा, यावेळी माझे मन खराब करू नको, समजले? मागे हट. त्याने त्याच्या आईला हाताने मागे ढकलले. ती गरीब आई पडण्यापासून वाचली. त्याच्या पहिल्या पत्नीने लगेच त्या वृद्ध महिलेला पकडून आधार दिला. दोन्ही महिला रडत होत्या. त्या माणसाने माझा हात धरला आणि मला खोलीत नेले. काय होतंय ते मला अजिबात समजत नव्हतं. त्याने खोलीचा दरवाजा बंद केला होता. मी एकदम घाबरून उभी होते. तो म्हणाला, जा बेडवर बस. एकतर त्या दोन स्त्रियांनी माझा संपूर्ण मूड खराब केला आहे. मी जाऊन बेडवर बसले, पण मला विचित्र भीती वाटत होती. एक अज्ञात भीती होती. तो माझ्या जवळ आला आणि म्हणाला, हे बघ, त्या दोन बायकांनी माझं डोकं आधीच तापवलं आहे. त्यामुळे मला जास्त कुरबुरी दाखवू नकोस. मी काहीही केलं तरी माझा हात थांबवण्याचा प्रयत्न करू नकोस, ओरडू नकोस, नाहीतर तुझे काय हाल होतील बघ. मी त्या दोन बायकांचा राग तुझ्यावर काढेल, समजले? मला काही समजले नाही, पण मी नक्कीच घाबरले होते. म्हणून मी होकारार्थी मान हलवली. पण तो माझ्याजवळ बसला आणि त्याने मला हाताने मिठी मारली. तेव्हा माझे भान उडाले. तो माझा चेहरा धरून म्हणाला, एवढ्या लहान वयात काय सौंदर्य प्राप्त केले आहे. तुला पाहताच माझ्या सर्व भावना उफाळून येतात. तुला एवढं सौंदर्य कुठून आलं? त्या माणसाची पकड खूप मजबूत होती. तो माझ्या चेहऱ्यावर बोटं फिरवू लागला. मला पूर्ण धक्का बसला. तो म्हणाला, मला तुझ्यावरची माझी सर्व आवड व्यक्त करायची आहे. त्याने मिशा मारल्या आणि त्याचे ओठ चावले. जेव्हा त्याने माझ्या गालावर चिमटा घेतला तेव्हा मला लगेच त्याचा हात मागे घ्यावासा वाटला, पण एक विचित्र नशा त्याच्या डोळ्यात दिसू लागली होती. त्याने माझा दुपट्टा काढला आणि बाजूला ठेवला. माझ्या केसांचा पडदा उघडू लागला. माझ्या हृदयाची धडधड थांबेल असे वाटत होते. मी भीतीने खूप थरथरत होते. तो माझ्याकडे लक्षपूर्वक पाहत होता आणि म्हणाला, अरे तू किती सुंदर आहेस. तू मला वेड लावायला सुरुवात केली आहे. असे म्हणत त्याने माझ्यासोबत सुरू केलेले कृत्य असे होते की मला कापले तर रक्तस्राव होणार नाही. मी मदत करा असे ओरडू लागले. मी मला वाचवा वाचवा म्हणू लागले. तो रागाने ओरडला आणि म्हणाला, गप्प बस, नाहीतर मी तुझा गळा दाबून टाकेल. त्याने माझ्या गळ्यावर हात ठेवला आणि थोडा दाबला.
तेवढ्यात अचानक खोलीचा दरवाजा वाजू लागला. तो मला सोडून गेला. तो म्हणाला, आधीच या दोन महिलांना शांतता नाही, आता ह्यांना मी सरळ करतो. त्याने दार उघडताच समोर तीच म्हातारी बाई उभी होती. ती खूप रागाने उभी होती. तिने रमेशच्या तोंडावर चापट मारली आणि म्हणाली, पागल माणूस, कसा प्राणी आहेस तू? मोठा झाल्यावर हे सर्व करशील हे मला आधीच माहीत असतं तर मी तुझा जन्म होताच गळा दाबला असता. तू मागे हट नालायक. असे म्हणत तिने रमेशला ढकलले. मी रडत होते, पूर्ण थरथरत होते. ती माझ्या जवळ आली. माझा हात धरून मला खोलीबाहेर घेऊन जाऊ लागली. रमेश समोर उभा राहिला आणि म्हणाला, अम्मा, ही माझी बायको आहे. तिला सोड. मी तिच्याशी लग्न केले आहे आणि संपूर्ण पाच लाख रुपये तिच्या वडिलांना दिले आहे. ती महिला म्हणाली, मी तुझे तोंड फोडू नये असे तुला वाटत असेल तर मला थांबवू नकोस. तिची अजून तुला सहन करण्याचे वय झालेले नाही. ती तुझी बायको आहे तर ती तुझी बायकोच राहील, पण ती अठरा वर्षांची होईपर्यंत तुला तिच्याशी इतके मोठे संबंध ठेवू दिले जाणार नाहीत. तिच्यावर मी अत्याचार होऊ देणार नाही. ती खूप रागावली आणि मला बाहेर घेऊन गेली. ती दुसरी महिलाही समोर होती, तीही रडत होती. मी तिच्याबरोबर त्या वृद्ध महिलेच्या खोलीत गेले. तिने दरवाजा बंद केला आणि कुलूप लावले आणि म्हणाली, त्याने एवढा मोठा गुन्हा केला आहे की मला तुझ्यासमोर लाज वाटू लागली आहे. तू खूप लहान आहेस. एवढा मोठा गुन्हा करताना तुझ्या वडिलांना लाज वाटली नाही? मी रडत होते आणि हिचकीने रडत होते. लग्न म्हणजे काय हे मला फारसे माहीत नव्हते. काही क्षणांपूर्वी रमेशने माझ्याशी असे काय करण्याचा प्रयत्न केला होता हेही मला फारसे माहीत नव्हते. मला अजिबात समजत नव्हते. रमेशचे नाव घेऊनही मला भीती वाटू लागली. मी म्हणाले, अम्माजी, मला भीती वाटते. ते काका मला पुन्हा त्यांच्या खोलीत घेऊन जातील. ती म्हणाली, नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुझ्यावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही. तिने मला जवळ धरले आणि म्हणाली, बघ किती वाईट रीतीने ही थरथरत आहे मुलगी. तिचे संपूर्ण शरीर बर्फासारखे थंड होत आहे. माझ्या मुली, तुला काळजी करण्याची गरज नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तू काळजीमुक्त राहा. तो तुला स्पर्शही करणार नाही. आता झोप जा. त्या बाईसोबत असताना आईची मिठी कशी असते हे मला जाणवले. रडताना डोळे कधी पडले कळलेच नाही. सकाळी मला आवाजाने जाग आली. मी ताबडतोब उठून बसले. मला बाहेरून रमेशच्या भांडणाचा आवाज ऐकू आला. ती बाईही त्याला ओरडत होती. मी घाबरले आणि बेडच्या कोपऱ्यात गेले. काही वेळाने ती बाई आत आली. मला घाबरलेली पाहून ती म्हणाली, काळजी करू नकोस, मी त्याला समजावले आहे. आता तो तुझ्या जवळ येणार नाही. आता असाच वेळ जाऊ लागला. मला माहीत नाही की अम्माजींनी रमेशला काय समजावले होते की आता ते माझ्याकडे आले नाहीत. हो, पण मला अजूनही त्यांच्या डोळ्यांची भीती वाटत होती. जेव्हा ते घरी असायचे तेव्हा मी त्यांना सोडायचे आणि अम्माजींच्या खोलीत बसायचे आणि दरवाजा आतून बंद करायचे. अम्माजी खूप छान होत्या आणि सुरेशची पत्नी सुनीताही. ती खूप छान स्त्री होती. तिनेही माझी खूप काळजी घेतली. एके दिवशी रमेशची पत्नी सुनीता मला विचारू लागली की मी किती शिकलेली आहे. मी म्हणाले, मी शाळेचे स्वरूपही पाहिले नाही. बाबांनी अभ्यासासाठी कधीच शाळेत प्रवेश दिला नाही. ती म्हणू लागली की मी दहा वर्ग शिकले आहे. मग ती मला शिकवू लागली. सहा महिन्यात तिने मला इतकं शिकवलं की मला इंग्रजी आणि हिंदी लिहिता वाचता येतं. आता मी स्वतः लहान शब्द वाचू शकत होते. मग तिने मला जवळच्या शाळेत प्रवेशही मिळवून दिला. मी माझ्या वर्गात सर्वात मोठी होते. वयाच्या बाराव्या वर्षी मी दुसऱ्या वर्गात शिकत होते.
सासू आणि सावत्रसोबत मी पूर्ण दिवस आनंदात घालवायचे. रमेशची रात्री यायची वेळ होताच मी घाबरून सासूबाईंच्या खोलीत लपून बसायचे. मी आता चौदा वर्षांची झाले होते. या दरम्यान माझी माझ्या शाळेतील एका मुलाशी मैत्री झाली. त्याचे नाव पवन होते. तो मला अभ्यासात खूप मदत करायचा. त्याचे वय सोळा वर्षे होते. तो दहावीत शिकत होता आणि मी तिसरीत शिकत होते. तो म्हणाला, मी तुमच्याच वस्तीत राहतो. तू रमेशची दुसरी बायको आहे ना? मी दूर नजर टाकली आणि होकार दिला. तो खूप छान मुलगा होता आणि त्याने माझी खूप काळजी घेतली. शाळेतल्या कोणत्याही मुलाने मला चिडवलं की तू खूप मोठी आहेस आणि फक्त तिसरीत आहेस, तर तो माझी ढाल म्हणून माझ्यासमोर येऊन उभा असायचा. कारण मी खूप भित्री प्रकारची मुलगी होते, अगदी सहज घाबरत असे. एकदा मी शाळेतून घरी आले तेव्हा सुनीता खूप रडत होती. माझ्या सासूबाई तिला गप्प बसवण्याचा प्रयत्न करत होत्या. मी तिला विचारले, काय झाले ताई? माझ्या सासूबाई म्हणाल्या की तिच्या वडिलांचे निधन झाले आहे. हे ऐकून मलाही खूप वाईट वाटले. मी तिचे अश्रू पुसले, तिला प्यायला पाणी दिले. ती अजूनही रडत होती. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या की मी तिला तिच्या आईवडिलांच्या घरी घेऊन जात आहे. मी तिला तिथे सोडते. मला काही तास लागतील. रमेशसुद्धा आमच्यासोबत चालला आहे. काळजी करू नको. जेवण तयार केले आहे, तू खा आणि झोपू शकते. मी म्हणाले, ठीक आहे. माझी सासू आणि सुनीता दिदी घरातून निघून गेल्या होत्या. मी दार बंद केले, जेवण केले आणि झोपायला गेले. पण काही वेळाने घराच्या दारावर जोरात टकटक झाली. मला वाटलं कदाचित माझ्या सासूबाई परत आल्या असतील. मी न विचारता दार उघडले, पण समोर रमेशला पाहून मी श्वास घ्यायला विसरले. मी घाबरून मागे सरकले. त्याने आत येताच दरवाजा बंद केला होता आणि कुलूप लावले होते. अचानक मी आत जाऊन दार लावून घेण्यासाठी खोलीकडे धावले, पण पुढच्या क्षणी त्याने माझा हात धरला. म्हणाला, बघतो आज तुला माझ्यापासून कोण वाचवते. बरे झाले की त्या हरामखोरचे वडील मेले आणि माझी आईही तुला सोडून गेली. मी म्हणाले, सोडा मला, मला तुमची भीती वाटते. तो म्हणाला, तुझा मूर्खपणा बंद कर. तो मला त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि दरवाजा लावून घेतला. मला पलंगावर जोरात फेकण्यात आले. तो म्हणाला, तू माझी पत्नी आहेस, समजले? माझी आई म्हातारपणात लहरी झाली आहे आणि तुला माझ्यापासून दूर ठेवून पाप करत आहे. पण आज मी तुला पाहतो. त्याने सर्वप्रथम माझ्या तोंडावर पट्टी बांधली. मला कोण वाचवणार? तो म्हणाला, तुला खूप ओरडायचे ते माहीत आहे ना? आज तुझा आवाज बाहेर येणार नाही. आणि मग त्याने माझ्यावर जबरदस्ती केली होती. त्याने माझ्याबरोबर सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. मला वेदना होत होत्या, पण त्या प्राण्या माणसाला हृदय नव्हते जो माझी वेदना समजू शकेल. मी त्याच्यासमोर एक पूर्णपणे कमकुवत मुलगी होते. मी त्याच्या क्रूरतेची शिकार झाली होती. मला असे वाटले की जणू मृत्यू येऊन मला पार करून गेला. माझे अश्रू ओघळत उशीत पडत होते. त्याची वासना पूर्ण करून त्याने माझ्या तोंडावरची पट्टी काढून टाकली होती. बेडवर पसरलेली चादर लाल झाली होती आणि हे पाहून तो माणूस खूप खुश झाला. मग तो अंघोळ करायला वॉशरूममध्ये गेला. माझी तब्येत खूप खालावली होती. बाहेरचा दरवाजा ठोठावल्यावर तो अंघोळ करून वॉशरूममधून बाहेर आला आणि माझ्याकडे बघून हसत होता. मी तिरस्काराने तोंड फिरवले. मला त्या माणसाचा तिरस्कार वाटला. माझ्यासोबत खूप मोठा गुन्हा घडला. काही वेळाने मला बाहेरून आवाज येऊ लागले. माझ्या सासूबाई धावत माझ्या खोलीत आल्या. मला आणि पलंगाला बघून तिचा रंग पांढरा झाला. तिने आपल्या छातीवर हात मारला आणि तिच्या तोंडातून एक किंकाळी निघाली. मग ती माझ्या जवळ आली आणि रडू लागली आणि मला तिच्यासोबत घेऊन रमेशला शिव्या देऊ लागली.
की मला हे माहीत नव्हते की हा हरामी इथे मागून येईल, नाहीतर मी तुला सोबत घेतले असते. मी तुला त्याच्या अत्याचारापासून वाचवू शकले नाही म्हणून ती माझी माफी मागू लागली. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी माझी खूप काळजी घेतली. काही दिवस मी शाळेतही जाऊ शकले नाही. मी बेडवर पडलेली होती. सुनीता परत आल्यावर तिनेही रमेशला तो माणूस नसून प्राणी आहे बोलली. तो पुरुष महिलांचा भुकेला आहे असे म्हणत शिवीगाळ करू लागली. तरुण मुलींना पाहून तो वेडा व्हायचा. आता सुनीता दीदी आणि माझ्या सासूबाई मला दुधात हळद घालून खायला देऊ लागल्या. काही दिवस नंतर माझी तब्येत थोडी सुधारली होती आणि मी शाळेत जाऊ लागले. पण आता मी गप्प बसले. पवन माझ्याशी अनेक गोष्टी बोलायचा. त्या दिवशी त्याने माझ्यासाठी एक बाहुली पण आणली होती. तो म्हणाला, तुला खूप आवडते ना? मी तुझ्यासाठी विकत घेतली होती. माझ्या वडिलांनी दिलेले पैसे वाचवून मी तुझ्यासाठी एक अतिशय गोंडस बाहुली विकत घेतली आहे. हे बघ गंगू, तुझ्यासारखीच खूप सुंदर आहे. मी ती बाहुली त्याच्याकडून घेतली नाही. मी माझे अश्रू पुसायला लागले. माझे अश्रू पाहून पवन अस्वस्थ झाला. तो माझ्याजवळ बसला. माझे अश्रू पुसायला लागला आणि म्हणाला, काय झालं गंगू? मी म्हणाले, मला आता या बाहुलीची गरज नाही. तो म्हणू लागला, का? मी म्हणाले, मी आता मोठी झाली आहे. तर तो म्हणाला, तू कशी मोठी झालीस? तू अशीच आहे जशी हवी. तुझ्यासाठी मी हे विकत घेतले आहे. मी प्रचंड रडू लागले आणि तो मला काही प्रश्न विचारण्याआधीच माझ्या मानेवरच्या नखांचे ओरखडे पाहून पवन मागे सरकला. कदाचित आता माझ्या रडण्याचे कारण त्याला माहीत होते. मी रमेशची बायको आहे हे त्याला आधीच माहीत होतं. त्यामुळे आता त्याला मला काही विचारायची गरज पडली नव्हती. बाहुली त्याच्या हातातून निसटून जमिनीवर पडली. मग तो माझ्याजवळ आला. माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला गप्प करण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्याकडे बघितले तर त्याच्याही डोळ्यात पाणी आले. पण तो काहीच बोलत नव्हता. अवघ्या एक महिन्यानंतर माझी तब्येत बिघडू लागली. माझ्या सासूबाई मला डॉक्टरांकडे घेऊन गेल्या. तेव्हा त्यांच्याकडून अशी बातमी ऐकून माझ्या सासूने डोकं मारायला सुरुवात केली. कारण मी अवघ्या चौदा वर्षी गरोदर राहिली होते. मला काही समजत नव्हते. मला कोणतेही अन्न पचत नव्हते. मी जे काही खाल्ले ते मला उलट्या व्हायचे आणि उलट्या झाल्यावर मी मरेन असे वाटायचे. माझी सासू आणि सुनीता दीदी माझी काळजी घेऊ लागल्या. रमेशला हा प्रकार कळताच तोही आनंदाने उड्या मारू लागला. आता माझा मुलगा जन्माला येईल आणि तो माझा वारस होईल असे तो म्हणाला. आता त्यानेही माझी खूप काळजी घेतली. कधी तो माझ्यासाठी फळे आणायचा तर कधी ज्यूस द्यायचा. त्याने माझ्या सासूला सांगितले की तिला खूप मजबूत काहीतरी खायला दे, जेणेकरून माझा मुलगा निरोगी जन्माला येईल, माझ्यासारखा खंबीर माणूस बनेल. मी शाळा सोडली होती, पण त्याच दरम्यान असे घडले, पवन तासभर घरी यायचा. तो आमच्याच परिसरात राहत होता. खूप चांगला मुलगा होता. माझ्या सासूबाईंचाही त्याच्या येण्या जाण्याला आक्षेप नव्हता. तो मला तासभर शिकवायचा आणि मग निघून जायचा. तो म्हणायचा, मी तुला वर्षातून दोन वर्गात पास करून देईन. माझ्या वडिलांचे शाळेच्या मुख्याध्यापकांशी चांगले संबंध आहेत, पण तुझे शिक्षण अर्धवट सोडू नको. मी म्हणाले, माझ्यावर इतके उपकार का करतो? हे वाचून मी काय करणार? मला माझे आयुष्य फक्त रमेशसोबत घालवायचे आहे. मला त्याच्याच मुलांचे पालनपोषण करायचे आहे, कारण त्याला मुलं हवी आहेत. कदाचित वयाच्या चौदाव्या वर्षी मुलींनी अशा गोष्टी सांगितल्या नसत्या, पण चौदाव्या वर्षी मी खूप मोठी झाले होते. माझे म्हणणे ऐकून तो म्हणायचा की तू स्वतः अभ्यास तुझ्यासाठी करशील, जो तुला उपयोगी पडेल.
बरं, मला अभ्यासाची आवड होती म्हणून मी माझा अभ्यास चालू ठेवला. नऊ महिन्यांनंतर मला खूप वेदना होत होत्या. मला वाटत होते की मी लवकरच मरणार आहे. माझ्या किंकाळ्यांचा आवाज लहान गावच्या हॉस्पिटलच्या लेबर रूममध्ये सर्वात मोठा होता. मला मुलगी झाली, पण मी वाचले हे माझे दुर्दैव. सगळे खुश होते, पण रमेश दुःखी होता. तो म्हणाला, मुलीला का जन्म दिला? मला मुलगा हवा होता. माझी सासू म्हणू लागली की हे तिच्या नियंत्रणात नाही, ही देवाची देणगी आहे. तुला जे काही दिले आहे त्याबद्दल देवाचे आभार मान. निदान तुला मूल झाले तरी. तो म्हणाला, मला मुलगी नको. तू तिला सुनीताला सांग की ती तिची काळजी घेईल. एका लहान मुलीची काळजी घेण्याइतकी माझी स्वतःची क्षमता नव्हती. सुनीता दिदींनीच मुलींना वाढवले आणि सुनीता दिदींना मुलगी झाली याचा खूप आनंद झाला. मुलीच्या जन्माला दोनच महिने झाले होते आणि रमेशला पुन्हा भूतबाधा झाली. यावेळी त्याने माझी सासू व सुनीता दिदी यांना धक्काबुक्की करून खोलीत कोंडले आणि मला त्याच्या खोलीत ओढले. तो म्हणाला की जोपर्यंत मुलगा होत नाही तोपर्यंत मला शांती मिळणार नाही आणि यातूनच मी त्याला जन्माला घालू शकतो. मी रडत राहिले आणि ओरडत राहिले. मला झालेल्या वेदनांनंतर मला पुन्हा बाळाला जन्म द्यायचा नव्हता. त्या कोवळ्या वयात मी ज्या वेदना आणि दुःखातून जात होते त्यामुळे मला आत्महत्या करून स्वतःला संपवायचे होते. मी पुन्हा आशावादी झाले तेव्हा फक्त काही महिने गेले. यावेळी मी संपूर्ण वेळ रडण्यात घालवला. डॉक्टरांनी सांगितले की या मुलीमध्ये वर्षानुवर्षे मुलांना जन्म देण्याइतकी ताकद नाही. पहिल्या मुलावेळी आम्ही मोठ्या कष्टाने तिचा जीव वाचवला होता. पण काही माणसंही रमेशसारखे प्राणी असतात, जे बाहेरून माणसं आहेत पण आतून पूर्ण पशु आहेत. त्यांना मुलीचे वय काय आहे आणि त्यांचे लग्न आणि नातेसंबंध याची पर्वा नसते की ती कोणत्या वयात बनवायची, तिच्याशी कसे वागावे. सोळा सतराव्या वर्षी अनेक मुलींची लग्ने होतात, पण रमेश माझ्याशी जसा वागायचा तसा त्यांचा नवरा त्यांच्याशी वागणार नाही. नम्रता आणि प्रेमळ वागणूक म्हणजे काय हे त्याला माहीत नव्हते. पण दुसऱ्यांदाही मला मुलगी झाली. दुसऱ्या मुलीच्या जन्मानंतर डॉक्टरांनी स्पष्टपणे नकार दिला की ती यापुढे मूल जन्माला घालू शकत नाही, नाहीतर एकतर मूल वाचेल किंवा ही मुलगी वाचेल. माझ्या सासूबाईंनी लेडी डॉक्टरांना सांगितले की तिचे ऑपरेशन करून गर्भाशय बंद करा, या मुलीच्या आयुष्याला काहीही होऊ नये. देवाने मला माझी आई म्हणून माझी सासू दिली होती. दुसरीही मुलगी पाहून रमेश संतापला. या मुलीशी लग्न करून मला काही फायदा झाला नाही. तिने मला एक मुलगाही दिला नाही. ही मुलगी माझ्या लायकीची नाही. त्या दिवसात मला कळाले की त्याचे तिसऱ्या महिलेसोबत अफेअर होते आणि त्याने तिच्याशी लग्नही केले होते. म्हणूनच त्याने स्वतःचे स्वतंत्र घरही बांधले. ती बाई खूप धारदार होती. आता रमेश क्वचितच घरी यायचा. माझ्या दोन्ही मुलींचे पालनपोषण सुनीता दिदी करत होती. रमेश नावाच्या पाशवी माणसापासून माझे आयुष्य मोकळे झाल्यामुळे मला आता आराम मिळाला होता. मी पुन्हा शाळेत प्रवेश घेतला. मी वयाच्या विसाव्या वर्षी दहावी उत्तीर्ण झाले आणि वयाच्या चोवीसाव्या वर्षी मी चौदावीत शिकले. मी संपूर्ण गावात पहिला क्रमांक पटकावला. त्यामुळे मला सरकारकडून पाच लाख रुपयांचे बक्षीसही मिळाले. त्या पाच लाखाच्या रकमेतून मी काही मशीन्स घेतल्या आणि घरी शिवण केंद्रही बनवले.
कारण माझी सौतन सुनीता दिदींना शिवणकाम चांगलं येत होतं. शिवणकामातही अनेक महिलांचा रोजगार होता. माझ्या मुली चांगल्या शाळेत शिकू लागल्या, पण त्या मला दीदी म्हणायच्या. आई त्या मात्र सुनीता दीदीलाच म्हणायच्या. आम्ही बनवलेले कपडे पवन शहरातील एका दुकानाच्या मालकाला द्यायचा. त्यामुळे आम्हाला चांगले उत्पन्न मिळू लागले. एकदा पवन मला रमेशला घटस्फोट देण्यास सांगू लागला. मी आश्चर्याने बघितले. मी का विचारले. तो म्हणू लागला, कारण तुलाही जगण्याचा अधिकार आहे. मी म्हणाले, घटस्फोट घेऊन मी कुठे जाणार आणि माझ्याशी लग्न कोण करणार? मला दोन मुली आहेत आणि मला आणखी मुले होऊ शकत नाहीत. मी त्याच्या नावावर बसून आयुष्य जगणे चांगले आहे. तो म्हणाला, मी तुझ्याशी लग्न करेल. त्याचे बोलणे असे होते की मी अचानक त्याच्याकडे पाहिले. मी म्हणाले, पवन, तुला माझ्याबद्दल सर्व काही माहिती आहे. तुला तुझे आयुष्य का बर्बाद करायचे आहे? मी माझ्या आयुष्यात आनंदी आहे. मला कोणत्याही माणसाची गरज नाही. मी चांगले काम करत आहे, घर चालवते आहे. माझी सासू माझी आई म्हणून उपस्थित आहे. सुनीता दिदी माझी मोठी बहीण आहे. माझ्या मुली आहेत. मला कशाचीही कमतरता नाही. तो म्हणू लागला, पण तू आनंदी नाहीस. मी लहानपणापासून एका मुलीवर प्रेम करतो, ती तू आहेस. तुला आधीच दोन मुली आहेत याची मला पर्वा नाही. तू मला भविष्यात मुले देऊ शकशील की नाही याचीही मला पर्वा नाही. यावर मी तुला कधीच टोमणा मारणार नाही. मग तो म्हणाला, पुरुष फक्त रमेशसारखेच नसतात. एकदा तरी मला संधी देऊन बघ. ही बाब मी माझ्या सासूबाई आणि सुनीता दिदीसमोर ठेवली. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या की रमेश आता इथे येत नाही. तू तरुण आहेस, तुझे वय किती आहे? तू फक्त पंचवीस वर्षांची आहेस. तुला तुझं आयुष्य का उद्ध्वस्त करायचं आहे? जर तो मुलगा तुझ्यावर खरंच प्रेम करत असेल तर मी रमेशला सांगून घटस्फोट मिळवून देईल. त्याला मुलगा हवा होता, जो त्याला त्याच्या तिसऱ्या पत्नीकडून मिळाला आहे. माझ्या सासूबाईंनी रमेशला विचारले. त्यांनी माझा घटस्फोट घेतला आणि मग माझे पवनशी लग्न करून दिले. मला माझ्या मुलींना सोबत घेऊन जायचे होते, पण सुनीता दिदी रडू लागल्या. माझ्यासमोर ती हात जोडून विनवणी करू लागली की मलाही जगण्याचा आधार हवा आहे. या दोन मुली तुझ्या आहेत हे मी कधीच समजले नाही. मी त्यांना नेहमीच माझ्या मुलींसारखे वागवले आहे आणि त्या देखील मला त्यांची खरी आई मानतात. मी माझ्या दोन्ही मुली सुनीता ताईला दिल्या होत्या. पवन खूप छान माणूस होता. माझ्यावर खूप प्रेम करत होता. त्यानेही माझी काळजी घेतली. त्याच्या आईवडिलांना या लग्नात रस नसल्यामुळे सुरुवातीला ते माझ्याशी नीट बोलले नाही. ते माझ्यावर खुश नव्हते. पण मी त्यांची मनापासून सेवा केली आणि आता तेही माझ्यावर प्रेम करू लागले. दोन वर्षांनी मला आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा मला कळाले की मी गरोदर आहे. हे कसे घडले याची मला कल्पनाही येत नव्हती. डॉक्टर म्हणाले, कधीकधी असं होतं की गर्भाशय बंद झाल्यानंतरही स्त्रीला गर्भधारणा होऊ शकते. यावेळी मला मुलगा झाला. कदाचित पवनच्या प्रेम आणि निष्ठेचा परिणाम असा असावा की देवाने त्याला हे फळ दिले होते. आज मी माझ्या कुटुंबासोबत चांगले आणि आनंदी जीवन जगत आहे. मी तुम्हा लोकांना हात जोडून विनंती करते की तुमच्या लहान आणि तरुण मुलींवर अत्याचार करू नका. लहान वयात त्यांच्यावर कधीही जबरदस्ती करून त्यांचे लग्न करू नका. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.